घरचे होता, घरच्या शेंगाचे होते म्हणून वाजवा दाणे दाणे नाही का थोडी वेगळे दिसतात, ते वेगळे असतात. हे बघ आहे ती बघा, आणि खूप मोठं आहे ना, तेवढं असे खूप तोडून तोडून ठेवल्याने आणि एवढं ठेवल्याने. आणि याचं वैशिष्ट्य असं की जे जून जरी असले ना शेंगे हो, ते खाऊक बरे असतात. आपली भाजी झाली तयार, हे बघा शिजले पण आहेत ना बरोबर. सो शेंग्याची भाजी आपली तयार झाली. सो नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण काल म्हणजे आज तारीख नऊ आणि आज सकाळचो नऊ तारखे सकाळची सकाळ बघा पाठीमागे बघू शकता, मस्तपैकी अशी सकाळ. सो त्या दिवशी आपण व्हिडिओ काढलेलो होतो आणि उभो व्हिडिओ होता, कारण की त्या दिवशी मी एक रील्ससाठी एक व्हिडिओ काढलेला आहे कालच आठ तारखेक. शेंगे विंगे काढत होतो, भरवता शेंगो काढत होतो. कोकणातले शे शेंगाचे शेंगे कसे काढतात आणि भाजी वगैरे कशी होता किंवा भाजी कशी वाटतं आणि शेंगे कसे काढतात, सो तो ते व्हिडिओ असा. आणि आम्ही शेंगे काढलेला भरवता आणि मी व्हिडिओ भरवता, नामदेव काका, एकनाथ काका, पप्पा, मी आणि विराज असे चार पाच जण होतो आणि आम्ही शेंगे विंगे शेंगे काढला मिळून. सो तो व्हिडिओ असा याच्यात, तो व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे असे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. की बघा, आणि हे व्हिडिओ ॲक्च्युली मोबाईलमध्ये केलो होतो आणि हो जो इंट्रो होतो मी कॅमेऱ्यात केले, मग कारण की त्यावेळी मी म्हटलं की एक रील्स किंवा रील्ससाठी बोलतो किंवा स्टोरी टाकून होते, पण तो व्हिडिओच झालो, तो म्हटलं नको, तो व्हिडिओ मस्त झालो तर तुमका मी नक्की पाठवतो. सो क्वालिटी वगैरे काय असली तर नक्की ॲडजस्ट करून घ्यावा. सो चला तर आपण जाऊया आता आपल्या व्हिडिओकडे. काढलेले होते बघा आमच्याकडे.
दोन चार आपल्याला भेटलं तर बघ.
हो विराज बघा आमचो, आमका देत नाही म्हणता, दे आमका दे नाही म्हणता.
कोण
आणि भरवतावरती शेंगे काढता, शेंगे
काही व्यवहाराचं उचलून जोडी.
पप्पा
हा हा सगळे चालू हा.
हां शेंगे घेऊन ये शेंगे, ए ते शेंगे काढता पप्पा एकनाथ का देव तकड्यात.
तुझं कोणाचं रे? हा
आणि वरती भरवता
मला दे काही चढलो फक्त वजन किती खाई जाऊन चढलो वाटतो.
आज सोक्ष मोक्षच करून टाकणार म्हणतात, बाजारात जा निकुची आहेत.
ए बाबू बघ इकडे इकडे
आणि हे विराच्या कामाक लावलेलो आम्ही,
त्या बाळवाकडे जा,
विराच्या कामाक लावलेलो आहे.
बाळवाकडे ते बघ. कोण विराज?
होय, विराच्या आम्ही कामाक लावलेलो आहे.
जा
आणि आजकाल शेंगे काढूचो आमच्याकडे ह्या कोकणात सध्या.
लवकर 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 आण.
म्हणजे अजून जर आम्ही दहा पाच दिवस नाही काढले असते ना एक आठवडो, ते शापच जून झाले असते. नाही बघा ही कोळी बरी आहे, ही बरी आहे कोळी. घरचे होता, घरच्या शेंगाचे होते म्हणून वाजवा दाणे दाणे नाही का थोडी वेगळे दिसतात, ते वेगळे असतात. हे बघ आहे त्या टोपी त्याच्या.
ए बाबू
सो जेव्हा तुम्ही पण शेंगे खाऊ आहे ना तेवढं असे गुण तोडून तोडून ठेवल्याने आणि एवढं ठेवल्याने हा. आणि याचं वैशिष्ट्य असं की जे जून जरी असले ना शेंगे हो ते खाऊक बरे असतात. सो असो विषय हा. आणि जरा काय बरोबर हां तो बघा येता खाली येता. सो ऑलमोस्ट झाले काढून बघा, बघू शकतास तुम्ही. ए हत हत वरती वरती हत वच वच. सो आता बरोबर खाली उतरता. विराज विराज माका दे माका दे आणि आमका ना हा दोन तरी दे दोन तरी दे. बघितलं तुटलेली देता आई जीवा हा तुटलेली देता आमका. तर आमचं बरोबर उतरलो बाबा खाली.
काठी आधी होते एक किलो ठेव दोन काम करतो होते
लय हलको फुलको माणूस पाठवलेला वरती. सो झाले ऑलमोस्ट. आणि आमचे शेंगे आणि तिकडे पण आहेत.
होते होते टाकले बघ.
काय काय टाकला आतमध्येच?
बटाटी, हां, वांग्यात एक, टमाटो एक आणि शेंगा,
हम्म हम्म हां हम्म हां आणि आपलं कांदो आपलं फोडणीक.
तांदूळ, खोबरा डायरेक्ट.
हां असं झालं मस्त. आणि हे केलं आणि आम्ही याच्यातच करतो. सो कुकरमध्येच केला. किती तीन शिट्या लावलास ना? आपली भाजी झाली तयार. हे बघा शिजले पण आहेत ना बरोबर. सो शेंग्याची भाजी आपली तयार झाली. सो तुमका माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.